श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांचा जन्म झाला.
सगळ्यात वर बी करायला दरवाजा. नाही नाही, खाली दरवाजा ना, वरचं म्हणजे प्लेन, म्हणजे एकत्रच, म्हणजे खाली आलं की लगेच हॉल दिसत असं, वर गेलं की लगेच हॉल दिसत, दरवाजा नाही बाजूला लागणार.
कृष्ण जन्मकथेला देखील एक मतितार्थ आहे. देवकी मानवी देहाचे प्रतीक आहे, वसुदेव प्राणशक्तीचे प्रतीक आहे.
तसे लावणार नाही दरवाजे.
मानवी देहामध्ये जेव्हा प्राणशक्ती वृद्धिंगत होते तेव्हा कृष्णाचीच म्हणजेच आनंदाची अनुभूती प्राप्त होते आणि हीच आनंदाची अनुभूती आपण गवळणींच्या माध्यमातून प्राप्त करून घेऊया.
वरचा पण का लागल दरवाजा? दरवाजे मोठे दरवाजे नाही लागणार ना हॉल. खालचा मेन दरवाजा. मध्ये तर भीतीच बांधायची ओपन.
भगवान श्रीकृष्णांच्या गोकुळात केलेल्या विविध लीलांवर केलेले काव्य म्हणजे गवळण.
असं कोणतरी खाली आलं की लगेच तिथं हॉल आहे समोर,
भगवंताच्या खट्याळपणाने त्रस्त झालेल्या गवळणी यशोदा मैयाकडे गाऱ्हाणी करतात.
म्हणजे हॉल मोठा वाटत तिथं.
भगवंतावर प्रेम करणाऱ्या या गवळणींच्या तक्रारींमध्ये लाडीकपणा असतो. खरं तर त्यांना देखील हे भगवंताचा खट्याळपणा हवा हवासा वाटत असतो. परमेश्वराच्या या सुंदर गवळणींची पुष्पमाला आपण अर्पण करणार आहोत आजपासून पाच दिवस रोज याप्रमाणे. चला तर मग ऐकूया श्री संत नामदेव भजनी मंडळासोबत सुंदर अशा गवळणी.
गवळण अहो गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. एक झाली एकी पुढे एक वाटी सुंठवडे, एक झाली एकी पुढे एक वाटी सुंठवडे, एक वाटी सुंठवडे. गवळण गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. वाण घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी, वाण घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी, नंदा घरी झाली दाटी. गवळण गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. ऐसी गलबला झाली दासी जणी हेल झाली, ऐसी गलबला झाली दासी जणी हेल घाली, साती जणी हेल घाली. गवळण, गवळण, गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. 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 गवळण सांगती गवळणीला न पुत्र झाला यशोदेला.
गोपाल कृष्ण भगवान.
कृष्ण भगवान की जय.